वाडा नगरपंचायतीने निवासी व व्यापारी मालमत्तेवरील करवाढी विरोधात शुक्रवारी महाविकास आघाडीतर्फे नगरपंचायत कार्यालयासमोर करवाढीची प्रतिकात्मक होळी करून निषेध नोंदवला. करवाढ रद्द करा अशा घोषणांनी परिसर दणाणला. मुख्याधिकारी मनोज पष्टे यांनी मोर्चास्थळी येऊन करवाढ तात्पुरती स्थगित करण्याची घोषणा केली. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. या मोर्चात शिवसेना, काँग्रेससह अनेक नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. या निषेध मोर्चात शिवसेनेच्या ज्योती ठाकरे, सहसंपर्क प्रमुख निलेश गंधे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल पाटील, तालुकाध्यक्ष दिलीप पाटील, उपजिल्हाध्यक्ष गोविंद पाटील, प्रकाश केणे, तालुका प्रमुख निलेश पाटील, माजी नगराध्यक्ष गीतांजली कोल्हेकर आदींसह मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले.
सर्वसामान्य मजूर करणारा, मजूर असणाऱ्या माणसाला ही करवाढ शक्य नाही. तर आणि तुम्ही तो कशा पद्धतीने हे केलाय, हा गब्बर सिंग टॅक्स पेक्षाही भारी टॅक्स आहे आणि आमच्या लोकांना ते पेलवणार नाही. आमचे पुरुष मंडळी हे करतात, पण आमच्या महिला भगिनींना घर चालवायचं आहे, ते घर आता चालवणे शक्य झालेलं नाहीये आणि अशा पद्धतीने हातालाही काम नाही असलेले ह्याच्यामध्ये आता सर्वसामान्यांचं घर चालवणे मुश्किल झालेलं आहे. तर आम्ही आज फक्त तुम्हाला एक सूचना देण्यासाठी आलेलो आहे आणि ही कराची पावती तुमच्या दारात जाळण्यासाठी आलेलं आहे. तर अशा पद्धतीने आम्हाला हा कर वाढ परवडणार नाही. तुम्ही जोपर्यंत हे थांबवत नाही तोपर्यंत इलेक्शन येत राहतील, जात राहतील. लोकप्रतिनिधी आज तुम्ही जर एवढे मुजोर असाल तर इथे एकही लोकप्रतिनिधी नसताना तुम्ही तुमच्या मनाने अशा पद्धतीने कर वाढवत आहेत. इथे बॉडी नाहीये, इथे काय नाहीये आणि अशा पद्धतीने
महाविकास आघाडीने यापूर्वी एक निवेदन दिलं होतं 26/9/25ला आणि त्यानंतर मी सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी शिवाय माजी नगरसेवक, माजी नगराध्यक्ष यांची एक 30 तारखेला एक ऑफिसच्या कार्यालयात एक सभा घेतलेली व त्यांना वाढीव कर प्रणाली नाही म्हणू शकत, नवीन कर प्रणालीबाबत मी मार्गदर्शन केलं का आपण 2017 साली ग्रामपंचायतमधून नगरपंचायतमध्ये रूपांतरित झालो, परंतु आपली जी टॅक्स आकारणी आहे ती जुन्या ग्रामपंचायतनुसारच चालू होती. पण आता जेव्हा शासनाच्या नवीन नवीन योजना येतात, जशी अमृत 2 योजना आहे का त्याच्यात आपल्या नगरपंचायतीला जवळजवळ 55 कोटी मंजूर झालेले आहेत, पण त्याच्यात आमच्याकडनं एक अंडरटेकिंग घेऊन घेतलेलं आहे का तुम्ही वाढीव जी नगरपंचायतचे कर आहेत ते तुम्ही आकाराल आणि त्यानुसार वसुली कराल, कारण जी स्कीम ज्या नवीन स्कीम येत आहेत त्यांचा महसुली महसुली खर्च हा नगरपंचायतीनेच बेअर करायचा असतो, मग त्यासाठी नगरपंचायती तेवढ्या सक्षम झालेल्या पाहिजे. तर त्यानुसार आपण ही नवीन कर प्रणाली लागू केलेली आहे. सदर प्रणाली लागू करताना आपण प्रत्येक घराचं जवळजवळ वर्षभर आपलं हे काम चालू होतं. घर टू घर मोजमाप घेण्यात आलेलं आहे. मोजमापीनंतर त्यांचं व्हॅल्युएशन करण्यात आलेलं आहे आणि त्याच्याबद्दलची नोटीस आपण त्यांना दिलेली आहे आणि त्याला गेल्या महिन्यात ती नोटीस दिली आणि त्याला 1 वर्षाची हरकती व सूचना सादर करायची मुदत होती. त्याची मुदत 15 तारखेपर्यंत आहे. ज्याच्या घरपट्टीमध्ये काय चुका झाल्या असतील किंवा मोजमाप चुकीचं असेल, कोणाला त्याविषयी काही शंका असेल तर त्याच्याविषयी आपण एक नगरपंचायत कार्यालयात एक समुपदेशन केंद्र पण चालू केलं होतं. लोकांच्या तक्रारी तिथे ऐकून घेतल्या होत्या, तर त्यांना त्याबद्दलचं व्यवस्थित मार्गदर्शन केलं जात होतं आणि ह्या याच्याने आपण त्या पूर्ण प्रॉपर्टीचं रिव्हॅल्युएशन पण केलेलं आहे. तर आता संबंधित महाविकास आघाडीने हे दरवाढ वाढीव आहे याबाबत निवेदन दिलेलं आहे. तर आपण जी नवीन दर आकारणी केलेली आहे ती कमीत कमी दरात केलेली आहे. तरी पण आपण महाविकास आघाडीने जे काही आपल्याला निवेदन दिलंय त्याचं शासनाला सादर करू व त्याच्यात शासनाच्या ज्या काही आपल्याला गाईडलाईन्स येतील किंवा त्यांचं जे काही मार्गदर्शन होईल त्यानुसार पुढील कर आकारणीची प्रोसेस पूर्ण करण्यात येईल.